नमो बुद्धाय. सर्वप्रथम देव आणि मनुष्यांचे शास्ता तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम. महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम करतो. आणि आज आपण बघणार आहोत धम्मपदामधील ऐंशीवी अट्टकथा. या कथेचा पहिला भाग तुम्ही ऐकला आहे. आता आपण त्या कथेचा दुसरा भाग ऐकणार आहोत. ही कथा आहे पंडित थेरवत्थूंची. या अट्टकथेनुसार भगवान कश्यप बुद्ध यांच्या काळात पंडित थेरवत्थू खूप महादरिद्री होते, हे आपण मागच्या भागामध्ये पाहिलं होतं. परंतु त्या काळात त्या महादरिद्र्याने भगवान कश्यप बुद्ध यांना खूप श्रद्धेने भोजनदान दिले आणि त्या पुण्यबलाने त्याला खूप मोठा धनलाभ झाला. अनेक जन्म तो सुखी कुटुंबात, धनी कुटुंबात त्याचा जन्म होत राहिला. अनेक कल्प तो उत्तम योनीमध्ये जन्म घेत राहिला. प्रत्येक जन्मात त्याने पुण्यकर्म केले आणि अखेर त्याच्या पुण्याच्या संचयामुळे त्याचा जन्म भगवान गौतम बुद्ध यांच्या काळात झाला. ज्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला त्या कुटुंबातील सर्व सदस्य अरहंत भिक्खू सारीपुत्त यांच्यावर अत्यंत श्रद्धा ठेवणारे होते. आपल्याला माहिती असेल, महास्थवीर सारीपुत्त व महास्थवीर महामोगल्यान हे भगवान बुद्ध यांच्या प्रमुख शिष्यापैकी हे दोघे होते. त्यांना धम्मसेनापती म्हणून सुद्धा ओळखतात. त्यावेळी जेव्हा हे बालक जन्माला येते तेव्हा त्याची माता भिक्षूंना भोजनदान देण्याची तीव्र इच्छा व्यक्त करते आणि ती हे दान मोठ्या भक्तिभावाने देते. मग त्या बालकाचा नामकरण विधी असतो आणि त्या बालकाचे नाव पंडित असे ठेवतात, कारण जेव्हा तो आईच्या गर्भात होता तेव्हा घरातील जे जे सदस्य मतिमंद बुद्धीचे होते ते अचानक सुज्ञ आणि पंडित झाले, म्हणून त्या मुलाला पंडित हे नाव देण्यात आले. आणि त्या मुलाच्या आईने एक दृढ संकल्प केला होता की माझ्या मुलाची जी काही इच्छा असेल ती मी पूर्ण करीन. काही वर्षांनी जेव्हा तो मुलगा सात वर्षाचा होतो तो स्वतः आईकडे जाऊन म्हणतो, आई मला श्रमणेर व्हायचं आहे, मला भिक्षूंमध्ये राहायचं आहे. त्याच्या आई वडिलांना आश्चर्य वाटले, पण त्याचे आई वडील लहान वयात त्याची श्रद्धा पाहून भारावून जातात आणि मोठ्या भक्तिभावाने त्याला भिक्खू जीवन स्वीकारण्यासाठी परवानगी देतात. अरहंत सारीपुत्त थेरांनी स्वतः त्याला धम्माची दीक्षा दिली आणि तो सात वर्षाचा मुलगा श्रामणेर म्हणून भिक्षू संघात सामील झाला. मग भिक्षू जीवनात त्या मुलाला काही दिवसच झाले होते, अंदाजे सात आठ दिवस झाले असतील. एके सकाळी सर्व भिक्षू चारिकेसाठी गावाकडे निघाले, पण भंते सारीपुत्त मागे राहतात आणि आपल्या विहाराची स्वच्छता करतात. काही वेळाने तेही चारिकेसाठी निघतात आणि त्या लहान श्रामणेराला सुद्धा सोबत घेतात. चारिकेच्या मार्गावर ते दोघे जात असताना तिकडे जवळच एक नदी वाहत असते आणि श्रामणेर त्या नदीकडे बोट दाखवून महास्थवीर सारीपुत्त यांना विचारतात, हे काय आहे भंते? मग सारीपुत्त भंते म्हणतात, ही नदी आहे, पाण्याने भरलेली आहे. तो लहान श्रामणेर विचारतो, या पाण्यात चित्त असते का? महास्थवीर सारीपुत्त म्हणतात, नाही, पाण्यात चित्त नसते. मग तो लहान श्रामणेर म्हणतो, पण तरीही मनुष्य मेहनतीने त्या पाण्यावर बांध घालतो आणि त्याची दिशा बदलतो, त्या पाण्याला वळवतो. मग थोडं अजून पुढे गेल्यावर काही लोखंडी सळ्यावर काम करणारे लोहार दिसतात. श्रामणेर पुन्हा विचारतो, हे काय करत आहे भंते? मग महास्थवीर सारीपुत्त म्हणतात, हे लोखंडी सळ्यांना आगीत तपवून हातोड्याने ठोकून बाण बनवत आहेत. मग तो श्रामणेर विचार करतो. मग तो श्रामणेर पुन्हा विचारतो, त्या सर्व लोखंडी सळ्यामध्ये चित्त असते का भंते? मग महास्थवीर सारीपुत्त म्हणतात, नाही, त्यामध्ये चित्त नसते. मग तो लहान श्रामणेर विचार करतो की ह्या लोखंडी निर्जीव सळ्या मनुष्य आपल्या प्रयत्नाने मेहनतीने सरळ करून त्याचे बाण तयार करतो, तर आपलं मन आपण का नियंत्रित करू शकत नाही, असा तो विचार करतो. अजून थोडे पुढे गेल्यानंतर त्याला काही सुतार दिसतात आणि ते सुतार लाकडाचा रथ बनवत असतात. मग तो श्रामणेर विचारतो, हे काय करत आहे भंते? मग महास्थवीर सारीपुत्त म्हणतात, हे सर्व सुतार आहेत आणि लाकडाला कापून ते आकार देऊन रथ बनवत आहेत. मग तो श्रामणेर विचारतो, लाकडात चित्त असते का? मग महास्थवीर सारीपुत्त म्हणतात, नाही, लाकडात चित्त नसते. मग तो श्रामणेर विचार करतो, असं असूनही ला-, लाकडाला मानव सुंदर रचना देतो व ते लाकडाचा उपयोग करतो, त्याच्यापासून सुंदर कलाकृती निर्माण करतो, आपलं मन सुद्धा मनुष्य नियंत्रित करू शकतो, असा तो श्रामणेर विचार करतो. त्या लहान श्रामणेर यांच्या शुद्ध चित्तामध्ये धम्म तरंग निर्माण होतात, धम्म संवेदना निर्माण होते. मग तो महास्थवीर सारीपुत्त यांना म्हण-, म्हणतो, भंते, कृपया माझ्यासाठी चारिका मागून घ्या, मी पुन्हा विहाराकडे जाऊन ध्यान करतो. माझ्या अंतर्मनात धम्माची जाणीव जागृत झाली आहे, मला कृपया करून विहाराकडे परत जाऊ द्या. मग महास्थवीर सारीपुत्त त्यांच्या मनातल्या भावना ओळखतात आणि त्या लहान श्रामणेरला सांगतात की तू माझ्या कुटीमध्ये ध्यान कर, अशी त्या श्रामणेरला अनुमती देतात. मग तो लहान श्रामणेर कुटीकडे जातो. तो सर्व लक्ष आपल्या मनावर केंद्रित करतो आणि अंतर्मुखी होऊन तो ध्यानात मग्न होतो. त्याचवेळी इंद्रदेवाला हे जाणवते की लहान श्रामणेर उच्च अवस्था प्राप्त करू शकतो, अरहंत पदाला प्राप्त होऊ शकतो. म्हणून इंद्रदेव चतुर्महाराजिक देवांना आज्ञा देतात की संपूर्ण वन शांत करा, कोणतंही पान खाली पडू देऊ नका, कोणताही किडा पतंग किंवा पक्षी आवाज करू नये, कारण या लहान श्रामणेरचं ध्यान खंडित होऊ नये म्हणून इंद्रदेव तसे चतुर्दीप महाराजांना आज्ञा देतात. मग सर्व संपूर्ण वन निशब्द होते, सर्व निसर्ग थांबलेला वाटतो. ध्यान करता करता तो श्रमण क्रमशः श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी व शेवटी अरहंताच्या जवळ येऊन पोचतो. आणि भगवान बुद्ध यांना सुद्धा कळते की लवकरच तो लहान श्रामणेर अरहंत पदास पोचणार आहे. म्हणून तथागत भगवान बुद्ध महास्थवीर सारीपुत्तांना म्हणतात, हे सारीपुत्ता, सध्या विहारात जाऊ नका. पंडित श्रामणेर अरहंत पदाच्या अत्यंत जवळ आहे, त्याला कोणतीही बाधा त्याच्या साधनेत येऊ नये. आणि थोड्याच वेळात पंडित श्रामणेर पूर्ण निर्वाणास प्राप्त होतात, अरहंत पदास प्राप्त होतात. वयाच्या फक्त सातव्या वर्षी ते अरहंत पद ते प्राप्त करतात. महास्थवीर सारीपुत्त मग कुटीमध्ये जातात, त्या लहान श्रामणेराचं अभिनंदन करतात आणि सर्व भिक्षू चकित होतात की इतका लहान मुलगा वयाच्या सातव्या वर्षीच हा अरहंत झाला, याचं किती मोठं पुण्यबल असेल, हा ध्यानात किती अग्र असेल, असे सर्व भिक्षू विचार करत असतात. आणि इंद्रदेव नैसर्गिक हालचालींना पूर्ववत करतात. झाडाची पानं, पक्ष्याचा आवाज, निसर्ग पुन्हा पहिल्यासारखा कार्यरत होतो. भिक्षू म्हणतात, किती विलक्षण आहे हे, इतका वेळ जंगल पूर्ण शांत होतं, जणू वेळच थांबली आहे. तेव्हा त्यांचं बोलणं भगवान बुद्ध ऐकतात आणि भगवान बुद्ध भिक्षूंना म्हणतात, भिक्षूंनो, हे सर्व पंडित श्रामणेरांच्या ध्यानामुळे, त्यांच्या चित्तशुद्धीमुळे झालं आहे. आणि मग ते गाथा सांगतात. त्या गाथेचा असा अर्थ आहे, भिक्षूंनो,
जसे एखादे अचेतन निर्जीव पाण्याच्या प्रवाहाला मनुष्य आपल्या प्रयत्नाने व मेहनतीने त्या प्रवाहाची दिशा बदलतो किंवा निर्जीव लोखंड गरम करून त्या लोखंडाचा आकार बदलून त्यापासून मनुष्य उपयुक्त वस्तू बनवतो.
जसे निर्जीव लाकडापासून उपयुक्त रथ तयार करतो, त्याचप्रमाणे पंडित प्रज्ञावान लोक आपल्या चित्ताला आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करून चंचल चपळ चित्ताला नियंत्रित करतात व मनावर विजय प्राप्त करतात. भिक्षूंनो, मन हे पापी व्यक्तीला जीवनभर राग, द्वेष, क्रोध, मोहमाया अशा विकारांच्या जाळ्यात बांधून ठेवते व त्या व्यक्तीला दुःख देत राहते. परंतु पंडित प्रज्ञावान लोक मनाच्या अधीन न राहता मनाला आपल्या अधीन करतात आणि निर्वाण या परमसुखाला प्राप्त होतात. मनावरचा विजय मी असंख्य युद्ध जिंकण्यापेक्षा श्रेष्ठ समजतो. ही गाथा ऐकून अनेक भिक्षूंना श्रोतापन्न फळ प्राप्त होते आणि त्यांचं मंगल होते, त्यांचं कल्याण होते.
ही कथा ऐकणारे श्रद्धावान उपासक तथा उपासिका तसेच श्रद्धावान श्रोतागण, भगवान बुद्धाच्या प्रतापाने सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांच्या इच्छा पौर्णिमेच्या चंद्रासारख्या प्रकाशित हो, सर्वांना सुख प्राप्त हो, सर्वजण निर्वाणाच्या मार्गावर आरूढ होत. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.